काय प्रकार झाल्याला
काय प्रकार झाला देवा?
विचार केले म्हणे देलाचा भगवान दिला देवलिंग बिरापा तेव्हाच्या तेव्हा भगवान देऊन शिना त्या वेळेला देवलिंग बिरापा का माहेवाला संगतीला घेतला होता.
अक्का मायवाला संगतीला घेतला ती केलो सरान सोडून लांब घरोबरीला जाया तू तर भगवंताला कुठल्या ठिकाणाला देवा?
हा धैता वाद करायची होती देवाला.
हा
हिंडा पिर जायचं म्हणून त्या ठिकाणी आला. त्याच वेळेला
त्या बिर्डीच्या माळावर लांब दूर पल्याला निघून चालला असायला काय प्रकार घडला देवा त्या पुढल्या बाजूला?
तुझा साजरा न गजरा मुकडा, तुझा साजरा न गजरा मुकडा, चंद्रवाणी फुल लाग. राजा मेदेले हसतोय कसा न जीव माझा फुललाय ग. राजा मेदेले हसतोय कसा न जीव माझा फुललाय ग.
राजा मुकडा चंद्रवाणी बोललाय ग, राजा मैदान हसतोय कसा न देव माझा बोललाय ग, राजा मैदान हसतोय कसा न देव माझा बोललाय ग,
राजा मेदेले हसतोय कसा न जीव माझा फुललाय ग. राजा मेदेले हसतोय कसा न जीव माझा फुललाय ग.
मैदान हसतोय कसा न देव माझा बोललाय ग, राजा मैदान हसतोय कसा न देव माझा बोललाय ग.
विजापूर जिल्ह्यात, विजापूर जिल्ह्यात, विजापूर तालुका, विजापूर तालुका,
विजापूर या जिल्ह्यात वन विजापूर तालुका, विजापूर या जिल्ह्यात वन विजापूर तालुका,
तालुक्याच्या बाजूला, तालुक्याच्या बाजूला केराड्याच्या वाडीचा, केराड्याच्या वाडीचा,
विजापूर या तालुका वन विजापूर तालुका, गराड्याच्या या वाडीचा वन गराड्याच्या वाडीचा,
केराड्याच्या वाडीचा का ढोंबळ्याच्या कोळीचा,
करड्याच्या कोळीचा गा डोंबऱ्याच्या कोळीचा,
ढोंबळ्याच्या कोळीचा का अर्जुने नावाचा,
डोंबऱ्याच्या कोळीचा गार धोने नावाचा,
वव्यात शाहीर वे, वव्यात शाहीर वे,
वव्याचा शाहीर वे, वव्याचा शाहीर वे,
चालला भिलावे चालेल्या भिलावे
चालल्या वेलावे, चालल्या वेलावे.
एकवीस रुपये लावलं माझ्या ढोलाला,
एक वीस रुपये लावलं माझ्या ढोलाला,
लावले माझ्या ढोलाला बारीने तुम्हाला,
माझ्या ढोलाला बारीने तुम्हाला,
बारीने तुम्हाला जागा माझ्या वाटेला.
बारीने तुम्हाला जातो माझ्या वाटेला.
लांबे दूर पहिल्या लागा महेंद्रगिरी गावाला,
दूर पहिल्या लागा धनगिरी गावाला,
महेंद्रगिरी गावाला अखेवाणी माहेवा.
गिरी गावाला केव्हाने मायवा.
लिंग माझा भिराना गा लिंग माझा भिराना,
लिंग माझा भेराणा गा, लिंग माझा भेराणा.
वाट झाले करत गा वाट झाले करत.
चाले करत गावात चाले करत.
जाता बारे जाताना गा जाता बारे जाताना
हारे जाताना जात हारे जाताना.
घेडेल्याला प्रकार झाले आली किरत.
आणि
इथे राणी लोके गा इथे राणी लोके
लोक गा राणी लोक
बोलाई लागेली जावया सांगाई लागेली जा.
बोलाया लागे देवया या सांगाया लागे.
हा बोलाई लागेली जावया सांगाई लागेली जा.
बोलाया लागे देवया या सांगाया लागे.
मोरे जाऊ नका तुम्ही मोरे जाऊ नका.
मोरया जाऊ नका तुम्ही, मोरया जाऊ नका.
हो हो
शंभराचा लोट तुळशीला बांधून घेत नाही.
विजापूर जिल्ह्यात
आलं माझ्या मनात, आलं माझ्या मनात, आलं माझ्या मनात गावान
हा विजापूर जिल्ह्यात विजापूर जिल्ह्यात बबलेश्वर तालुका सुरेश ध्यानान.
इजापूर गेल्यात, इजापूर या गेल्यात.
बबल्या सूर्य तालुका ओळा गडी या सूर्यात.
सूर्य ध्यानाल माझ्या सूर्य ध्यानाल उल्लगडी आडनाव आले ग्या छाया मेराला.
सूर्याचं ध्यानाने सूर्याचं ध्यानाने आडनाव ओळगडे आडनाव या ओळगडे.
मिल्याचा मालक देव भाग्याचा मालक चालेल वीरा एकशी एक रुपया.
मेल्याचा मालक मेल्या याचा या मालक चालल्या वेळेला एकाची एक या रुपया.
आभारीने तुम्हाला गा आभारीने तुम्हाला गा
आवारे तुम्हाला गा आवारे तुम्हाला
जा तू माझ्या वाटला गा सोडल्या जाग्याला.
जातो माझ्या वाटेला गा सोडल्या जाग्याला गा.
हो हो बाबा इशार केले मनी धेनाला अख्खावा मायवा देवरगड अख्खावा मायवाने लिंग दिग पिरांना वाटचाल करत येत होते. हे वाटचाल करत त्या ठिकाणाला येत होते. त्या ठिकाणाला येता बार येताना काय प्रकार झाले आला
लांब दूर पलेला त्या ठिकाणाला येत त्या कामाया देवलिंग विराबा भगवंता लांब दूर पलेला.
आ लांब झोपल्याला येत होती. दिन मारमावळाचा टाइम झाला होता. त्या बिर्डीच्या माळाला त्या मंदनगिरीच्या खायल्या बाजूला येत असताना रैतराणी लोक अडवून विचारत होते.
काय रे की मुलं त्या ठिकाणाला काय सांगत त्या कामायाला देवलिंग विराबाला भगवंता
अख्ख्या मायावा त्या ठिकाणाला सूर्याला भगवने चंद्राला मावळवणे हे तिघाचं रूप एक होत. विचार केला म्हणे धेनाला असलं रूप घेऊन चाललाय कुठं?
कुठे चालला त्या ठिकाणाला त्या जंगलात त्या ठिकाणाला लागशील लय वाईट आहे, तुम्हाला खाऊन टाकील, इकडे जायच नाही देवा.
दादा दादा मेहनत काही गा, दादा का मेहनत काही गा,
दादा दादा मेहनत काय गा, दादा दादा मेहनत काय गा,
विनंती करून काही गा, विनंती या करून काही गा.
या करून काय गा, विनंती करून काय गा.
रैते राणी लोक बघा हो, रैते राणी लोक बघाव.
ऐकणारे लोक बघावो,
वन्नबाई देवी देवी वा सिद्धयाच्या बहनात बहनात सिद्धयाच्या बहनात बहनात दैतात वंश वंश दैतात भूष भूष दैतात भूष भूष.
हॅलो, काय प्रकार घडला बाबा त्या भेडीच्या माळाला, भेडी गावाला?
विचार केले म्हणे देवाला कवा मायावा आणि देवलिंग बिराप्पा वाटणे येत होते. दिस मावळायचा टाइम झाला होता.
तीन मान मावळायला लागला होता. तांबडा सावळा मावळाची वेळ झाली होती. गाया गुरु राखणारी, शेळ्या मेंढ्या राखणारी, कुण्या देशाची कुण्या मुलखाची, कोण आला इकडे कशाला चाललाय?
इकडे कशाला चाललाय म्हणून शिना सांगत विचारत होते. आम्ही बाबा चाललो या कुठे तर आपल्याला राहण्यासारखा ठिकाणा मिळेल का बघावा.
राहायला ठिकाणा या मोर चिच जाबन लागतो, त्या चिच जाबना त्या ठिकाणाला वनदेवतीच त्या ठिकाणाला राक्षसाची गवी या, राक्षसाचं घर आया.
राक्षसाचा देगलाय त्या ठिकाणाला. बाय गे म्हणले त्या वेळेला रोज पाच माणसं आणून कडाईत भाजून खातीया.
त्या ठिकाणाला जाऊ नका, तुमचा अपघात होईल,
तुमच्या जीवाला दोष होईल, त्या ठिकाणाला तुम्ही जाऊ नका म्हणून ताकीद देत होते रयत राणी लोक.
विचार केला म्हणे धेनला त्या ठिकाणाला आठपोरिया कवा कारणी मायवा देवलिंग बिराप्पा त्याच ठिकाणाला मला जाया जाया
जायचंय म्हणून असं म्हणताना त्या ठिकाणाला सूर्याला उगवून चंद्राला मावळून तुमचं रूप असला या तुम्ही जाऊ नका.
विचार केला म्हणे धेनाचा त्या ठिकाणाला त्या राक्षसाच्या राजवाड्याला निघून गेली होती.
निघून गेली होती त्या वेळेला तीन मान मावळायचा टाइम झाला होता. राक्षसाच्या देगालाच्या समोर जाऊन काय म्हणत होते?
म्हणे बाबा देवी
देवी म्हणे बाबा देवी देवी.